हॅलो फ्रेंड, तुमच्यावर मी एक पारंपरिक रेसिपी शेअर करणार आहे आणि खरंच सांगते, एकदा नक्की करून बघा आणि खूप जणांना माहीत पण असेल. तर बघा, ही कालची बटाट्याची भाजी राहिलेली होती. मला अन्न टाकून द्यायला अजिबात आवडत नाही. जर चांगल्या स्थितीत असेल तर आपण ते खावं असं वाटतं. त्यात बघा मस्त किती लसूण भरपूर प्रमाणामध्ये घेतलेला आहे. बघा, लसणाशिवाय कोणतीही गोष्ट टेस्टी होत नाही असं मला पर्सनली वाटतं. मला लसूण आवडतं, मग प्रत्येक लसूण घालते. तर चपात्या मी करून ठेवलेल्या होत्या, त्याचे छोटे छोटे तुकडे केले. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. नॉर्मली जसे आपण फोडणी देतो ना, सेम त्या पद्धतीने ते फोडणी दिलेलं आहे. त्यामध्ये काळा मसाला घातलेला आहे, सोलापूर स्टाईलचा जो काळा मसाला मिळतो तो. त्यानंतर आपली रात्रीची राहिलेली भाजी टाकलेली आहे. त्यानंतर बघा, हे चपातीचे तुकडे ह्यामध्ये घातलेले आहेत. तर आमच्या इकडे ह्याला तुकडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा नक्की कमेंट करून. तर हे तुकडे खूप म्हणजे माझी आई, सासू सगळे करतात हे, त्यांना सगळ्यांना प्रचंड आवडते, मला पण प्रचंड आवडतं माझ्या मुलांना. आणि ताज्या चपात्या मुलांना जर खाऊ घालतो तर ताज्या चपात्याचे करा, आधी शेळ्या करायचे. चल तर बाय, कसं वाटलं सांगा.